आणि आता आता परत मुस्लिम झाल्यावर मग तुमचं
नेमकं आता
मला असं वाटतं मी मला असं वाटतं मी समजा आमच्या धर्मात परत गेलो तर मला असं वाटतं ते मला मदतीला धावत येतील असं मला वाटतं.
मदत करतील का? हम्म.
माझ्या भावांना कुठेतरी दया येईल, माझ्या मावशींना दया येईल. कारण मी रक्ताचं नातं सोडून इकडं आलो तर त्यांनाही फार धक्काच बसलेला आहे. तर त्याच्यामुळं ते म्हणतात आता तू तुझं निपट. आम्ही ज्यावेळेस हिंदू धर्म स्वीकारला, आम्ही घरवापसी केली, आम्ही आमच्या मनाने केलं होतं. आम्हाला वाटलं हे धर्म आपलं योग्य आहे आणि योग्यच आहे. परंतु काही काळांतर आता माझी मुलगी तिच्या डोक्यात गाठ आहे. मी माझ्या रक्ताचं नातं तोडून मी हिंदू धर्म स्वीकारला होता आम्ही सगळ्यांनी. परंतु असं वाटलं नव्हतं का माझ्यावर फार मोठं संकट येईल माझ्या मुलीवर. तर ते देव देवाची कृपा म्हणा काय म्हणा, ते तिच्या नशिबाचा भाग म्हणा, तर तिला ते रक्ताची गाठ आहे. तिच्या ऑपरेशनसाठी साडेचार लाख रुपये खर्च सांगितला केम हॉस्पिटलमध्ये. परंतु आमच्याकडं कागदपत्र पूर्ण नसल्यामुळं तिचं ऑपरेशन प्रायव्हेट हॉस हॉस्पिटलमध्ये करावं लागेल. आणि त्याच्यानंतर मी बरेच जणांना फोन केले. फोन केल्यानंतर कोणी मदतीला धावत नाही आलं. आमचे कुणाल भंडारे त्यांनी नगरमध्ये ॲडमिट असताना त्यांनी फार धावपळ केली कुणाल भंडारेंनी. परत बाळासाहेब बोराठे यांनीसुद्धा नगरच्या हॉस्पिटलमधलं बिल भरलं. त्याच्यानंतर आम्ही पुण्याला मुलीला हलवलं तर तिथं एवढा खर्च येईन असं वाटलं नव्हतं. पण आता तिथं दोन महिने आम्ही राहिलो तर दोन महिने तिथून आमचे इतका हाल झाले का खायचे वांदे झाले आमचे. तर पुण्यातले मनसेचे जे अध्यक्ष आहे, मला एवढं नाही सांगता येत त्यांचं, पण वसंत तात्या राऊत हां, त्यांच्या घरी गेलो मी. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी मला दोन महिने आमची खायप्यायची सुविधा त्यांनी चांगली केली, त्यांनी फार मदत केली आम्हाला. परंतु मेडिकलचं बिल हे ते आता आपल्या ताकदच नाही, एवढे पैसे मी कुठून आणू? तर मी बऱ्याच जणांना आपले गोजमले नितीन गोजमले फाउंडेशनच्या त्यांचे एक सदस्याला मी फोन केला. म्हणलं मला तुमच्या मदतीची गरज आहे, पोरगी सिरियस आहे माझी, तर तुम्ही सगळेजण आले तर बरं होता. परंतु कुणी आलं नाही. तर त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला. आता मी माझ्या समाजात कधी राहिलो असतो, कदाचित ती कदाचित माझे भाऊबंद आमचे समाजाचे कोणी हा सिरियस पेशंट आहे, त्याच्यामुळं कुणी ना कुणी धावत आलं असतं. अशी मला आपल्या हिंदू समाजाचे सर्व नेते कार्यकर्ते समाजाचे सगळे जे आपले जे बा बंधू आहेत त्यांना माझी एक आशा होती का त्यांनी यावा, पण कुणी आलं नाही धावत. कुणी म्हणतं इकडं जा, कुणी म्हणतं इकडं जा. आता तिथं जिथं पैसे लागतात तिथं ते लोक पैशाची मदत हवी आहे मला.
तर कुणी म्हणतं फ्री होतं, कुणी म्हणतं आयुर्वेदिक करा. आता ते पेशंट केम हॉस्पिटलचं माझ्याकडे रिपोर्ट आहे, मी तुम्हाला आत्ता सगळ्यांना दाखवलं ते, तर ते नाकारता येत नाही ना. आणि असं नाही का कोणाला गैरसमज येईन का मी पैसे मी माझ्यासाठी घेऊन राहिलो, असं बी नाही. समोर माझं मुलीचं क्रिटिकल पेशंट आहे, सिरियस पेशंट आहे, त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवाज देऊ राहिलो, पण कुणी येत नाही. आता तुम्ही सांगा मी काय करू, मी कुठं जाऊ, काय करू? मी मला स्वतःला इतकं असं हे झालं का आम्ही सगळ्यांनी आता आहे ना आत्महत्या करायची आम्हाला असं वेळ आलेली. तुम्हाला खरं सांगतो मी, पैसे नसल्यामुळं ते लेकराला असं बघायचं आम्ही, इतकं वाईट वाटतं
पण आता आता परत मुस्लिम झाल्यावर मग तुमचं
नेमकं आता.
मला. असं वाटतं मी मला असं वाटतं मी समजा आमच्या धर्मात परत गेलो तर मला असं वाटतं ते मला मदतीला धावत येतील असं मला वाटतं.
मदत कोणती? हम्म.
माझ्या भावांना कुठेतरी दया येईन, माझ्या मावशींना दया येईन, कारण मी रक्ताचं नातं सोडून इकडं आलो तर त्यांना बी फार धक्काच बसलेला आहे. तर त्याच्यामुळं ते म्हणतात आता तू तुझं निपट. तर मला असं वाटतं मी एवढा मोठा निर्णय घ्यायचं कारण काय आहे, तर त्यांनी मी बरेच जणांना फोन केले, कुणी येत नाही, कुणी म्हणतं तिकडे जा, कुणी म्हणतं त्या खासदारकडे जा, कुणी म्हणतं इकडे जा. काय करू मी नेमकं कुठं जाऊ?
नाही पण हा तुम्ही तुम्हीच सांगितलं.